तुझं त्याच्या बले लग्न जमलंय ना, त्याला तू मोलून टाक आणि चल माझ्या बले पळून लग्न करू.
असं कसं बोलतोय? एवढं सगळं झालं, एवढी तयारी झाली, असं नाही करू शकत मी.
अरे सोनू, लय जीव आहे तुझ्यावर, तू म्हणशील ती का करू शकतोय मी.
अरे सूरज, पण किती उशीर झालाय, माझ्या घरच्यांनी सगळी तयारी केलेली आहे. आता म्हटल्यावरती घरचे लग्न तोडतील का माझं?
जाऊ दे, तुझा जीवच नाही माझ्यावर, त्यामुळेच अशी म्हणते.
अरे असं कसं बोलतोय सूरज, आता थोडं तरी समजून घे. आधी जर आला असता तर मग मी काहीतरी केलं असतं, घरच्यांना कन्व्हिन्स तरी केलं असतं. आता तू म्हणजे माझं लग्न ठरलंय, त्याच्यानंतर तू आलाय आणि आता मी घरच्यांना काय सांगायचं?
आता समजून कवल घेऊ तुला.
समजून घेऊ म्हणजे जर तुला खरंच प्रेम होतं माझ्यावर तर तू कधीच आला असता. मग जेव्हा आला असता ना तेव्हा मी घरी सांगितलं असतं.
आलं, मला बोलायची माझी ताकद होत नव्हती, मला नुसतं मनात असं ब्या वाटत होती.
मग नुसतंच म्हणायचं का प्रेम आहे प्रेम आहे?
ते हाय खरं, पण काय आता तुला मनापासून सांगतो सोनू, मन ते बालकापासून तू मला लय आवलायची आणि तू आपण जतलात गेलतो, पाळण्यात बसलेलो, ते आठवतंय का तुला? ती माझ्या डोक्यात नुसतं घुमतंय.
सगळं आठवतंय, सगळं बरोबर आहे तुझं ना. आता काय करायचं मग?
सोनू, तू ऐक ना, तू सारखं माझ्या डोळ्यासमोर दिसते. दिवसा म्हणलं तर दिवसा दिसते, लाच म्हणलं तर लाच दिसते. सारखी त्या जुन्या आठवणी माझ्या ह्या डोळ्यात नुसते घुमते.